ज्ञानेश कुमार यांना नेपाळला पाठवा, तिथं भाजपाचं सरकार स्थापन होईल. मित्र हो, बिहार विधानसभेची निवडणूक अगदी अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षानं जिंकली. खरं तर अलीकडे भाजपनं निवडणूक जिंकल्यानंतर अभिनंदन करण्याचं धाडस सुद्धा होत नाही. निवडणूक होण्याच्या आधीच ती भाजपानं जिंकलेली असते. आकडे सुद्धा सांगितले जातात. मतदान यंत्र आणि मतदार यादी यामध्ये घोळ करून भाजपा अनपेक्षित विजय मिळवतं असं अनेक विरोधकांना वाटत आलेलं आहे. त्यात सर्वसामान्य जनतेचं सुद्धा म्हणजे त्याच प्रकारचं मत आहे ना. भाजपा मिळवत असलेल्या विजयावर लोकांचा विश्वास अजिबात सुद्धा उरलेला नाही. भाजपाचा विजय हा निवडणूक आयोगाची करामत असते, निवडणूक आयोगाची जादू असते, अशा प्रकारचे आरोप केले जातात. आम आदमी पक्षाचे नेते संजय सिंह यांनी सुद्धा निवडणूक आयोगावर आता टीका केली आहे बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. काय म्हणाले बघा हे संजय सिंह, तीन महिन्यापूर्वीच मी म्हणालो होतो ही निवडणूक भाजपानं पळवलेली आहे. आज केवळ ज्ञानेश कुमार यांनी विजयाचं प्रमाणपत्र पंतप्रधान मोदींना दिलं आहे एवढंच. ऐंशी लाख मतदार ज्या राज्यातून वगळले आहेत, पाच लाख दुबार मतदार आहेत, त्या राज्यातील निकाल काय असतील याचा विचार आधीच करायला पाहिजे. भाजपानं आता निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त ज्ञानेश कुमार यांचं तोंड गोड केलं पाहिजे असं संजय सिंह यांनी म्हटलं. भाजपचे नेते पवन खेरा यांनी तर अगदी सुरुवातीलाच सांगून ते मोकळे झाले होते. ते म्हणाले होते सुरुवातीच्या ट्रेंडमधून तरी असं दिसून येतंय ज्ञानेश्वर कुमार, ज्ञानेश्वर कुमार म्हणजे निवडणूक आयुक्त, ते ज्ञानेश्वर कुमार यशस्वी होताना दिसत आहेत. ही लढाई भाजपा, काँग्रेस, राजद आणि जेडीयू यांच्यामध्ये नाही, तर ही थेट ज्ञानेश कुमार आणि भारतातील लोकांमधील लढाई आहे. सोशल मीडियावर देखील बिहारच्या निकालाचं असंच प्रतिबिंब उमटलं आहे. पण तुम्हाला आठवतात का बघा ते कुणाल कामरा, थाने की रिक्षा चेहरे पे दाढी हाय, तेच तेच कुणाल कामरा. या कामरा यांनी एक्सवर एक पोस्ट आज टाकली आणि त्यात त्यांनी म्हटलं, ज्ञानेश कुमार यांना नेपाळला पाठवा, तिथं भाजपाचं सरकार स्थापन होईल. अवघ्या दोन ओळीच्या या पोस्टमधून कुणाल कामरा यांनी बरंच काही सांगून टाकलं. यातून बघा निवडणूक आयोगावर कुणाल कामरानं जळजळीत टीका केली हे तर अगदी स्पष्ट आहे. आजवर निवडणूक आयोगावर असा आक्षेप कधीही घेतला जात नव्हता. बघा ना, म्हणजे निवडणुकीचे निकाल आले की हरण्या जिंकण्यावर अभ्यास केला जायचा, विचार केला जायचा, का हरलो, का जिंकलो, काय सुधारणा करता येतील. अहो, मोठ्या मनानं पराभव स्वीकारून विजय विजेत्यांचं अभिनंदन केलं जात होतं. हे सगळं आता काही उरलेलं नाही ना.
निवडणुकीत विजयी झालेल्यांचं नव्हे तर अभिनंदन केलं जातंय निवडणूक आयोगाचं, तोंड गोड केलं जातंय ते निवडणूक आयोगाचं. काही नाही हो, फारसं काही बोलावं असं आता काही उरलेलंच नाहीये. पण एक मात्र गंभीरपणे विचार करायला हवा मित्रांनो, असं सगळं संशयाचं वातावरण असेल तर मात्र आपल्या त्या लोकशाहीला शोधायचं कुठं? मित्रांनो, बिहार विधानसभेचा निकाल तर लागला, भाजपा मित्रपक्ष जिंकला, अभिनंदन मात्र निवडणूक आयोगाचं झालं. तुम्हाला कोणाचं अभिनंदन करावं वाटतं? आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हीही अभिनंदन करा मित्रांनो जरूर, पण कुणाचं अभिनंदन कराल ते मात्र यामध्ये स्पष्ट मात्र करा. म्हणजे तुम्हालाही काय वाटतं ते इतरांना कळेल, इतरांनाही काय वाटतं तेही सगळ्यांना कळेल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.